श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारे युवा प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा रविवारी सळई मारुती सभागृह पत्रा तालीम येथे पार पडला. त्याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून डॉक्टर फडकुले बोलत होते. यावेळी विचारमंचावर प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक आशिष कोठारी, सोलापूर जिल्हा परिषदेचे जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे असिस्टंट गव्हर्नर सुहास लाहोटी, मसपच्या अध्यक्षा प्राध्यापक श्रुती वडगबाळकर, प्रतिष्ठानचे संस्थापक महेश कासट आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविकात संस्थापक महेश कासट यांनी प्रतिष्ठानच्या आत्तापर्यंतच्या कार्याचा आढावा मांडला. सूत्रसंचालन जय कबाडे यांनी केले, तर आभार गणेश येळमेली यांनी मानले. कैलासवासी कांतीलाल भैरूलाल कोठारी यांच्या स्मरणार्थ या कार्यक्रमाला सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष अलकुंटे, प्रकाश आलंगे, महेश भाईकट्टी, शिवानंद भाईकट्टी, दीपक बुलबुले, श्रीपाद सुत्रावे, सौरभ कलमरकर, अभिजित वानकळस, केशव भैया, दीपक करकी, मयूर गवते, महेश डेंगले, अक्षता कासट, सारिका मदने, अर्चना बंडगर, शुभांगी लचके, ज्योती गायकवाड, मंजुश्री देशमुख, शीला तापडिया, भारती जवळे आदींनी परिश्रम घेतला. दरम्यान यावेळी शिवसृष्टी प्रतिष्ठानचे अमोल केकडे, सामाजिक अमित भूमकर, उद्योजक जितेश नन्ना, सुपर स्टॉकिस्ट प्रभू पडसलगी, विमा क्षेत्र डॉक्टर नयना व्यवहारे, वैद्यकीय क्षेत्र सनी दौलताबाद, कॉन्ट्रॅक्टर आदी मान्यवरांचा युवा प्रेरणा पुरस्काराने गौरव करण्यात आला. शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. या पुरस्काराचे हे चौथे वर्ष आहे. पुरस्काराने गौरव करण्यात आलं.
असंही ऐकलं असेल, पण ही जिद्द आहे त्याची. आपण काय करत आहोत त्याचं अर्थार्जनाचं साधनही अतिशय लिमिटेड आहे, परंतु समाजामध्ये मिसळून जाऊन समाजातील हिऱ्यांना हुडकून हिऱ्यांचं लोकांसमोर आणणे, त्यांचा फेस आणणे, हे घडवण्याचं कार्य हे महेश कासट या श्रीमंत योगी करताय. त्यांचं खरोखर मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे. आज असा पुरस्कार देणं म्हणजे आपल्या लोकांना एक सन्मानाची थाप देणं आणि त्यांना जागृत करणं आणि त्यांच्याकडून अनेक पुढील भविष्यामध्ये या समाजासाठी काम करून घेणे त्यांना ऑटोमॅटिक प्रेरणा मिळते. हे काम करण्यासाठी महेश कासट त्यांचे श्रीमंत योगी प्रतिष्ठान यांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहे. आज ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये खूप मोलाची कामगिरी केलेली आहे. सनी असतील, प्रभू असतील, अमोल असतील, केकडे साहेब आहेत, आमच्या डॉक्टर नयना व्यवहारे आहेत, नयना व्यवहारे सर आहेत, ही मंडळी स्वतःच्या क्षेत्रामध्ये अत्यंत दिग्गज स्वरूपाचं काम करतायत आणि आता त्यांच्यावर पुन्हा एकदा जबाबदारी पडली की प्रेरणा युवा पुरस्काराने आणखी त्यांचं काम लोकांपर्यंत अजून घेऊन जाण्याची जबाबदारी त्यांच्यावर पडलेली आहे. आणि हे ऑटोमॅटिकली आता श्रीमंत योगी प्रतिष्ठान आणखीन श्रीमंत करतील अशी मला खात्री आहे. त्यांचा विद्यार्थी दत्तक योजना असू देत किंवा कुठलंही त्यांचं काम असू देत, यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने त्याच्या पाठीशी आहोत. आणि श्रीमंत योगी प्रतिष्ठानला आता हा समाजच श्रीमंत करेल आणि या सामाजिक कार्यामधून अनेक चांगले उद्योजक आणि समाजसेवी घडतील असा या कार्यक्रमाचा संदेश लोकांपर्यंत जाईल. निश्चितपणे याचा कुठं ना कुठं परिणाम होत असतो आणि याचे परिणती आपल्याला पुढील आयुष्यामध्ये दिसत असते. असेच नवनवीन उद्योजक, नवीन नवीन समाज उद्योजक हे घडू देत, त्यांचा समाजाला उपयोग होऊ देत आणि या श्रीमंत योगी प्रतिष्ठानच्या माध्यमातून जसं आपण लोकांपर्यंत पोहोचलोय तसं आपण प्रत्येकाच्या गरजू लोकांपर्यंत पोहोचावं, आपण आपला खारीचा वाटा सर्वांनी उचलावा. मी माझ्यातर्फे त्यांचे दोन विद्यार्थी या दत्तक योजनेसाठी घेत आहे. मी माझ्या इतर मित्रांनाही प्रेरणा देईन किंवा सांगेन मी घ्या म्हणून, तर निश्चितपणे त्यांचा 100चा आकडा यावर्षी त्यांचं टार्गेट आहे, ते निश्चितपणे जाईल. खरोखर विद्यार्थ्यांना मदत करण्यासारखं दुसरं मोठं काम नाही आहे. त्यामुळे त्यांना आपण शिकवलं तर त्यातून निश्चितपणे भारतासाठी नवीन भावी नागरिक घडतील, तेच आपल्या देशाचं भविष्य आणि उज्ज्वल करतील याची खात्री आहे. पुनश्च एकदा मला या ठिकाणी बोलवलं, सन्मान दिला, माझ्या हस्ते कार्यक्रम केला.